तिचा उपयोग करून घेणारं जे नेतृत्व होतं ते महाराणी ताराबाई साहेबांचं होतं. एक दिवस औरंगजेबानं असं त्याच्यात जे काय वेढा घालणारी मंडळी होती त्यांनी ठरवलं की किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत सुरुंग नेत, तटबंदीच्या पायथ्यापर्यंत सुरुंग, सुरुंग म्हणजे असं एक खंदक खणत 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 न्यायचा. मराठ्यांचे किल्ला घेण्याच्या ज्या पद्धती आहेत जगामध्ये त्याच्यामध्ये या सगळ्या पद्धती आहेत. ते खंदक खणत खणत न्यायचा आणि किल्ल्याच्या बरोबर तटबंदी जी असते, म्हणजे ही आता हा बुरुज आहे असं समजा, तर ह्याच्या खाली मोठा असा खड्डा खणायचा आणि त्याच्यामध्ये सुरुंगाचे गोळे भरायचे. सुरुंगाचे गोळे म्हणजे मोठे मोठे गोळे असतात बघा, ते तुम्हाला म्युझियममध्ये बघायला मिळतील किंवा रायगडच्या पायथ्याला बघायला मिळतील. आणि ते सुरुंगाचे गोळे त्यात ठेवायचे आणि त्याची वात बाहेरपर्यंत आणायची. त्याच्यात पॉवर एवढी, ताकद एवढी होती त्या त्या सुरुंगाच्या ह्याच्यामध्ये, सुरुंगांमध्ये, तिथं जो ब्लास्ट झाला तर ते पूर्ण तटबंदीच्या तटबंदी, बुरुज असेल तर बुरुजचा बुरुज हवेत उडून परत खाली टाकायचं. तशी या औरंगजेबाचा जो तरबियत खान होता मीरातीश, त्याने एकूण 3 सुरुंग तटबंदीपर्यंत नेले. ते आपल्या अजिंक्यताराचा जो किल्ला आहे, सातारचा किल्ला आहे त्याच्यापर्यंत. आणि औरंगजेबाला वाटलं की आता तटबंदीच उडवली की त्याच्यावर लगेच चढायसाठी एक फोर्स त्यांनी तयार ठेवली. किल्ल्याच्या त्याच औरंगजेबाचे आणि मोठा गाजा वाजा करून हल्ला करायचा असं त्यांनी ठरवलेलं होतं. ते सुलतान ढवाच करायचा. किल्ल्याच्या तटबंदीवर ही कथा नोंद आहे इतिहासात, प्रयागजी प्रभू जे होते ते नेमके त्या खाली जिथं सुरुंग लावला होता, मराठ्यांना माहीत असायचा संबंधच नाही, कारण आपल्या तटाच्या खाली सुरुंग लावलाय किंवा बुरुजाच्या खाली सुरुंग लावलाय ते. तर त्या प्रयागजी प्रभू आणि मावळे खाली काय गडबड चालले म्हणून बघायला त्या तटावर येऊन थांबले होते. आणि अचानक सुरुंगाला बत्ती लावली, ब्लास्ट झाला, वरच्या बुरुजांवरच्या माणसांसकट हवेत तो बुरुज उडाला, तटबंदी उडाली आणि परत जशीच्या तशी खाली पडली. मुघलांना असं वाटलं तट पडलाय, आपण अटॅक केला पाहिजे, म्हणून त्यांच्या जवळजवळ 3 ते 4 हजार मुघली सैन्यानं अचानक सुलतान ढवा केला आणि जिथं पडलेला तटबंदी आहे त्याच्यावरनं किल्ल्यावर जायचा त्यांनी प्रयत्न केला.
पण काय गफलत झाली माहीत नाही, त्याच वेळेला दुसरा सुरुंग उडाला आणि ते सगळंच्या सगळं सैन्य त्याची वर्णन साकी मुस्तेद खानानं करून ठेवलंय, ज्या औरंगजेबाचा अधिकृत चरित्रकार आहे, मोठं वर्णन आहे. सगळेचे सगळे सैन्य त्या परत दुसऱ्या सुरुंगानं उडवलेल्या त्या सगळ्या दगड विटा, दगड आणि माती आणि ह्याच्या खाली दाबलं गेलं. एकाच वेळेला एका क्षणात जवळजवळ 2,000 ते 2,500 सैन्य दफन झालं. त्याच वेळेला औरंगजेब सुद्धा ते सगळं बघायला हजर होता. तो परत स्वतः तलवार काढले, त्यानं प्रोत्साहन द्यायला लागला की चढा चढा परत चढा म्हणून किल्ल्यावर, आता आता काय राहिलेलं नाही आहे, तटबंदी पडले. मोगल घाबरले. औरंगजेब प्रोत्साहन देत असताना सुद्धा तो ओरडत असताना खुद्द पातशानं तलवार काढल्यानंतर सैन्याला किती सेनापती, पातशानं तलवार काढली, सेनापतीनं तलवार काढली, किती जोश यायला पाहिजे, पण काही जोश आला नाही, कोण वर चढलं नाही. आणि त्याच दरम्यान वर जी मराठे उभारलेले होते खाली काय चाललंय बघायला, त्यातला प्रयागजी प्रभू जे होते ते प्रयागजी प्रभू सुद्धा वर उडालेले होते. तसंच ते गेले. लोकांना वाटलं की प्रयागजी प्रभू आता गेले, मोठ्या दगडांच्या राशीमध्ये ते सुद्धा आता गेले. जी कथा आहे अशा काही अशा मनोरंजक तसा अर्थानं घटना घडल्या तशातली ती. तर मावळे त्या परत किल्ल्यावरची दुसऱ्या भागातली जी मंडळी होती ती आली आणि ते बघायला लागली ती काय झालं, कुठं गेलेत का बघूया. तर दगड असे पडलेले होते त्रिकोणी असं म्हटलंय, आणि त्याच्यामध्ये बरोबर प्रयागजी प्रभू हे जिवंत होते, त्यांना काहीही झालेलं नव्हतं. मग ते परत बाहेर काढलं त्यांना आणि मराठ्यांनी परत ती तटबंदी बांधली आणि किल्ला लढवायचा प्रयत्न केला. पण महाराणी ताराबाई साहेबांची त्याच वेळेला एक रणनीती त्यांनी तयार करून ठेवलेली होती. पण औरंगजेब आता इरेला पडला, कारण एवढं सगळं सैन्य जात आहे, मी खासा सैन्याच्या म्हणजे तळ देऊन बसलो, वेढा देऊन बसलो आणि किल्ला हातात येत नाही म्हणल्यानंतर त्यानं मराठ्यांच्या ज्या किल्ल्यावरचे जे किल्लेदार आहेत किंवा जे डिसिजन मेकर्स असतात त्यांना वतन द्यायचं, पैसे द्यायचे आणि फोडायचा प्रयत्न केला. त्यातले सुभानजी लवांगर यांना काही रक्कम देऊन तो किल्ला, खरं तर ताराबाई साहेबांची रणनीती अशी होती की होता होईल तेवढा किल्ला लढवायचा, पातशाह इरेला पडल्यानंतर पावसाळ्याच्या तोंडावर, पर्जन्य काळाच्या तोंडावर किल्ला मोगलांना परत द्यायचा.
आणि किल्ला देण्यासाठी म्हणून तो किल्ल्यावरच्या प्रमुख अधिकाऱ्यानं औरंगजेबाकडनं किंवा मोगलांच्या त्या प्रमुख त्याच्यावरचे कोण असेल त्याच्याकडून, यावेळेला बेदार बख्त होता, खरं तर बेदार बख्तनंच खूप मीडिएटरशिप केले, विशाळगडच्या वेळेला तर तोच होता. तर त्यानं पैसे घ्यायचे आपल्या किल्लेदारांना आणि ते स्वराज्याच्या खजिन्यात जमा करायचे, कारण तो किल्ला नंतर लढवणं शक्य नव्हतं. आणि ज्या वेळेला परत औरंगजेब किल्ला जिंकेल, एखाद्या किल्लेदाराची नेमणूक करायचा, त्यानंतर त्या किल्ल्याची डागडुजी करायचा, किल्ला परत लढण्यासाठी सज्ज करायचा आणि मराठे लगेच माळा लावायचे आणि किल्ला घ्यायचे. म्हणजे जो किल्ला जिंकायला औरंगजेबाला 6-6 महिने लागायचे, तो तो किल्ला मराठे एका दिवसात एका छाप्यातच जिंकून घ्यायचे. अशी कितीतरी उदाहरणं आहे. म्हणजे सिंहगडाचं उदाहरण आहे, या पन्हाळगडाचं उदाहरण आहे. विशाळगड मात्र जिंकता आला नाही. सिंहगड आहे, राजगड आहे, परत जिंकून घेतली पट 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 मराठ्यांनी. पण ही रणनीती होती आणि याच्यामुळं काय झालं की स्वराज्याचा खजिना सुद्धा भरायला लागला आणि औरंगजेबाला ठेचका हा शब्द राजाराम महाराज ताराबाई साहेबांच्या पत्रातनं अनेक वेळा आला, ठेचका सुद्धा देता यायला लागला. साताऱ्याचा वेढा हा तत्कालीन मिलिटरी हिस्ट्री जी असते, म्हणजे लष्करी युद्ध इतिहास ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये सुप्रसिद्ध झालेला होता. सगळेच वेढे झाले, पण त्यातला साताऱ्याचा वेढा खास करून सुप्रसिद्ध झाला. औरंगजेबाला स्वतःला त्याला त्या विजयाचं एवढं महत्व वाटायला लागलं की औरंगजेबानं त्या विजयाच्या प्रत्यर्थ एक स्तंभ उभा केला, विजयस्तंभ. तो अजूनही आहे करंजात, तुम्ही जाऊन बघा, अजूनही त्या गावामध्ये. फक्त आता आजूबाजूला घरं झालेत आणि आपल्या पुरातत्व खात्यानं तेवढा स्तंभच संरक्षित स्मारक म्हणून करून ठेवला आहे साताऱ्यामध्ये, करंजामध्ये आहे, करंजाच्या त्या उपनगरात एका आहे ते अजून. तर त्याला एवढं महत्व त्याचं वाटलं. एवढंच काय की खूप कमी चित्र काढून घेतले त्यावेळेला, म्हणजे मराठ्यांचे एवढे वेढे घातले औरंगजेबानं, पण त्याचं एकाच वेड्याचं मिनिचर पेंटिंग उपलब्ध आहे. ते साताऱ्याच्या किल्ल्यातला त्यानं घातला वेढा, त्यात स्वतः औरंगजेब आहे, तक्तेरावर बसलं ते दाखवलं त्या चित्रकारानं आणि ते स्फोट झालेलं दाखवलं आहे, तोफा वगैरे सगळं दाखवलं आहे. इंटरनेटला चित्र आहे, खरं तर ते ब्रिटिश एका लायब्ररीत आहे, त्याचं चांगली रेझोल्युशन आपल्याकडं नाही, पण इंटरनेटला ते चित्र तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही सर्च मारा सीज ऑफ सातारा म्हणून टाकलं की ते येतं ते औरंगजेबाचं. तर इतकं महत्त्व औरंगजेबाला सुद्धा वाटलं साताराचा किल्ला जिंकल्यानंतर. त्यानं त्याचं नाव बदललं आणि ते नवरस तारा असं त्यानं नाव केलं. कारण औरंगजेबाला एक खोड होती की किल्ला जिंकला रे जिंकला की ते नाव बदलायचं.
त्यानं पन्हाळा जिंकला, त्याचं नबीशाह दुर्ग केलं. आपल्या शेजारच्या पावनगडचं रसूलगड केलेलं होतं. विशाळगडचं त्यानं सक्करलना केलेलं होतं. सिंहगड जिंकला त्यावेळेला बक्षिंदा पक्ष केलं होतं. जिंकला किल्ला की पहिल्या दिवशी दुसरं काही कामच करणे, सोन्याची किल्ली त्याच्याकडे द्यायची, ती एक प्रथा होती त्यांच्याकडे. किल्ला जिंकला की त्या किल्ल्याचं विजयाचं प्रतीक म्हणून जो माणूस प्रमुख किल्ला घेण्यामध्ये त्यानं पराक्रम गाजवला असायचा किंवा प्रमुख असायचा किंवा या देवघेवीतला प्रमुख, तो ती सोन्याची किल्ली त्याच्यासमोर नेऊन द्यायचा. औरंगजेब लगेचच किल्ल्यावर यायचा आणि परत मी जिहाद करतो हे दाखवायला पाहिजे म्हणून किल्ल्यावर जर मंदिर वगैरे असेल तर त्याला पाडायचा आदेश द्यायचा आणि तो परत खाली जायचा. तसं त्यानं सगळ्यात त्यानं जे जे किल्ले जिंकले तिथं तिथं त्यानं तसं केलं. आता पाडली का नाही हा भाग वेगळा, कारण त्याच्या अधिकारी काम चुकारपणा सुद्धा करायचे, कारण एवढी मोठी मोठी पत्थराच्या इमारती पाडणं ही साधी गोष्ट नव्हती. पण आदेश मात्र दिलेले बातमीपत्रामध्ये नोंद आहे. तर तसं तो केला, त्यानं विजय स्तंभ उभा केला आणि त्याला आता वाटलं की आपण आता पुन्हा एकदा मराठ्यांचा हे स्वराज्य आता जिंकू शकतोय. कारण सातारा हा परत राजधानी झाली होती. जसे रायगड राजधानी झाली, नंतर जिंजीचा किल्ला राजधानी झाली, त्यानंतर राजाराम महाराज परत आल्यानंतर त्यांनी एक प्रकारे साताऱ्याचा दुर्ग जो होता तो दुर्ग आपल्या मराठ्यांची राजधानी म्हणून त्यांनी घोषित केलेला होता किंवा त्याच्यावरनं कारभार सुरू केला होता. त्याला वाटलं की आता मराठ्यांची राजधानीच आपण परत जिंकली, त्यामुळं आता परत मराठे हार खातील, पण ते शक्य झालं नाही. ही घटना आहे 1700ची. तर 1700 ते 1707 असं 7 वर्ष औरंगजेब या सह्याद्रीवर डोकंफोड करत होते. सातारा जिंकल्यानंतर त्यानं शेजारचा जो सज्जनगडचा किल्ला आहे तिकडं मोर्चा वळवला. तो किल्ला जिंकताना सुद्धा अनेक घटना घडल्या. त्याच्यामध्ये अनेक महत्वाची मनोरंजक घटना घडली की मराठ्यांच्या बरोबरच सज्जनगडावर असणाऱ्या मधमाशांनी सुद्धा औरंगजेबाच्या फौजेवर एक दिवस हल्ला केला. ते पळवूनच लावलं त्यांना. अशा अनेक घटना प्रत्येक किल्ल्यावर घडत होत्या. आणि मग औरंगजेबानं परत मोर्चा वळवला तो आपल्या विशाळगडावर. विशाळगडाची कथा सांगतो आणि नंतर मग थोडं थोडं सांगतो. विशाळगड हा सह्याद्रीतला भौगोलिकदृष्ट्या अत्यंत मोक्याच्या जागी बांधलेला किल्ला आहे. त्याला जरी प्राचीन वारसा असला तरी त्याची मजबूती सगळी शिवाजी महाराजांनी शंभूराजांनी केली.
विशाळगडला चारही बाजूनं तटबंदी आहे. काही लोक, माझं सुद्धा पहिल्यांदा मत होतं की विशाळगडला फक्त पूर्व बाजूला आणि पश्चिम बाजूला तटबंदी आहे, तर तसं नाही. दोन्ही विशाळगडला सगळ्या बाजूने फोर्टिफाईड केलेलं होतं, पण पूर्व आणि पश्चिम बाजूची जी तटबंदी आहे विशाळगडची ती मजबूत तटबंदी आहे. ती दुहेरी तिहेरी, पूर्व बाजूला तर 5 दरवाजे होते, पश्चिम बाजूला कोकणी दरवाजा किंवा काळ दरवाजाकडं आज सुद्धा आपण 3 दरवाजे दाखवू शकतो, त्याचे अवशेष आहेत. तर असा हा विशाळगडचा किल्ला. आणि औरंगजेबाला असं लक्षात आलं की महाराणी ताराबाई साहेब या विशाळगडावर राहून मराठ्यांचं युद्ध नेतृत्व करतात आणि विशाळगड आता मराठ्यांची राजधानी झाली, म्हणून औरंगजेबानं विशाळगडाकडे आपला मोर्चा वळवला. पन्हाळा त्याच्या अगोदर जिंकलेलाच होता, पहिल्यांदा पन्हाळा जिंकला आणि मग विशाळगडाकडे गेला. पन्हाळ्याची एक कथा आणि एक आहे, जसं तो सगळे किल्ले गेल्यानंतर तो पन्हाळ्यावर सुद्धा आलेला होता. पन्हाळा जिंकल्यानंतर निकमवाडीच्या जवळ ती छावणी पडली, मी सांगितलेलं आहे. कुठं तर कुठं तर तो विजयाची चिन्ह आपली ठेवून जात होता. तसं त्यानं आपल्या साधोबाजीच्या दर्ग्यामध्ये, साधोबाच्या दर्ग्यामध्ये औरंगजेबानं एक पट्टा आणि एक तलवार भेट दिली. अजूनही आहे, औरंगजेबाची आहे आणि त्या काळातली आहे, मी बघितलं. मध्ये त्याचा चोरायचा होता प्रयत्न झाला बघा ते, कारण अँटिक चोरांना माहीत असते कुठलं कुठलं काय काय, ते आपल्यापेक्षा संशोधकांपेक्षा जास्त रेफरन्स त्यांना माहीत असतात त्याचं महत्त्व काय, त्यामुळे ती चोरायचा प्रयत्न झालेला, परत सापडली ती, आता ठेवले त्यांनी जतन करून ठेवले, तर त्याने ती दिलेली होती. पन्हाळा झाल्यानंतर त्याने विशाळगडाकडे मोर्चा वळला. खासा औरंगजेब विशाळगडावर आला, विशाळगडाच्या पायथ्याला गजापूरजवळ त्यानं छावणी टाकली. ते ठिकाण अजून सुद्धा, म्हणजे जसं इतिहासाची कागदपत्र महत्त्वाची असतात तसं लोककथा किंवा लोकांच्या मनामध्ये रुजलेला इतिहास सुद्धा कसा आपल्याला मार्गदर्शन करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण आहे की त्या गजापूरच्या जवळ जिथं औरंगजेबाची छावणी होती त्या ठिकाणाला आज सुद्धा बादशाचा किंवा पातशाचा माळ म्हणतात, अजूनही आहे. ते आमचा राम आणि हे अमित वगैरे सगळे फिरतात तिथं, त्यांना काही नाणी बिनी सुद्धा मिळालेत किंवा विहिरीचे अवशेष आहेत, चौथऱ्याचे अवशेष आहेत. ते आता आपल्या घराच्याच बॅक पुढं बॅकवॉटर जिथं संपतंय गेळवड्याचं तिथं ते त्या भागात होती. तर ते पाचशाच्या माळावर त्यानं छावणी टाकली. आणि मग हे जे सगळे परत जगविख्यात सेनापती फतेउल्ला खान बहादर, तरबियत खान बहादर, ही सगळ्यांची यांनी किताब दिले ना औरंगजेबानं. जुल्फिकार खान नव्हता, जुल्फिकार खानाला त्यानं बाकीचे धनाजी जाधव वगैरे सेनापती होते त्यांच्या मागं तो लागलेला असायचा. पण ही जी काय मंडळी किल्ले घेण्यात जी पटाईत होती औरंगजेबाच्या दृष्टीनं, ती सगळी परत विशाळगडाला झटायला लागली.
त्या फतेउल्लानं पूर्व बाजूकडनं मोर्चे लावले, बेदार बख्त तरबियत खानानं पश्चिमेच्या बाजूनं काळ दरवाजाच्या बाजूनं मोर्चे लावले. त्यांना वाटलं की आता विशाळगड आपण जिंकून घेतोय, जसं आपण पन्हाळा जिंकला, साताऱ्याचा किल्ला जिंकला, तसा विशाळगड सुद्धा आपल्याला लगच्या लगेच येईल ताब्यात. कारण विशाळगड तसा जरी तो भौगोलिक स्थानानं मजबूत असला तरी त्यावेळा तो तसा विख्यात नव्हता. म्हणजे जसा साताऱ्याचा किल्ला होता, रायगड होता, पन्हाळा होता, विशाळगड जरासा दुय्यम स्थानावर होता. मराठ्यांनी औरंगजेबाला 6 महिने दाद दिली नाही. त्या विशाळगडाच्या परिसराचं वर्णन मोगल इतिहासकारांनी केलेलं आहे. आणि अगोदरचं होता विशाळगड हा मराठ्यांच्या गनिमी काव्याचा विशाळगडचा परिसर हा ज्ञात इतिहासातील मराठ्यांचा गनिमी कावा जो आहे ना, तो विशाळगडच्या शंकराय, त्याचं नाव मोरे होतं असं म्हणतात, संशोधकांच्या मध्ये मतभेद आहेत, पण त्यानं केला होता. आणि मलिक उत्तुजार नावाचा बहामनींचा सेनापती त्यानं विशाळगडाच्या या अधिपतीनं हा 12व्या शतकात गनिमी काव्यानं 7,000चं फौजाचं त्याचं निपात केलेला होता तो विशाळगडचा. त्यावेळेला ते गुलशनी इब्राहिमी म्हणून एक ग्रंथ आहे, तुम्ही वाचा, शासनानंच तो छापलाय, फेरिस्तानं तो लिहिलाय, जुना आहे. तर त्याच्यामध्ये विशाळगडाच्या परिसरातलं गवत हे नागराजाच्या तीक्ष्ण सुळ्यासारखं आहे असं तिने वर्णन केलं. विशाळगडाच्या भोवतीचं जंगल जे आहे ते जंगल इतकं दाट आहे, घनदाट आहे. ते आता त्यानं त्याच्या प्रतिभा त्या लेखकाची, तो दा फारसी आणि मोगल होता. तो असं म्हणतोय की एक वेळेस अस्वलाच्या केसातली ऊ सापडू शकेल, ऊ माहित आहे तुम्हाला सगळ्यांना, तर पण विशाळगडाच्या जंगलातला हत्ती सापडणार नाही, इतकं ते घनदाट आहे. इथली हवा म्हणजे अजगराच्या तोंडातली जशी ती विषारी हवा असते तशा पद्धतीची विषारी हवा आहे, असं त्याचं खूप वर्णन आहे. ते तुम्ही वाचा सगळ्यांनी, सगळंच काय सांगायला पाहिजे असं नाही, वाचण्यामधली मजा आहे त्याची. तर असा हा विशाळगड या बेदारबख्तनं, तरबियत खानानं, फतेउल्ला खानानं जेर केला. पूर्व बाजूनं त्यांनी दमदमे बांधले आणि उंटावरचं एक आसन असतं बघा, जसं घोड्याचं खुगीर असतं तसं उंटाचं एक खुगीर असतं एक प्रकारचं, त्याचा वापर करून त्यांनी मोठ्या मोठ्या शिड्या तयार केल्या किल्ल्यावर चढण्यासाठी.
मराठे वरनं बघत होते फतेउल्ला खानाचा कारभार. आणि हा फतेउल्ला खान जो आहे तो वयानं जरासा वृद्ध होता, म्हणजे तो काय असा एकदम तरुण हे नव्हता. तो स्वतः ते मार्गदर्शन करत होता की कसं लावायचं, काय लावायचं. मावळ्यांनी वरनं एक मोठाच्या मोठा धोंडा त्या शिड्यांवरनी, काजवे म्हटलं त्याला, त्याच्यावर टाकला. धड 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 सगळं कोसळलं. आणि तो फतेउल्ला खान ते बांधकामाला असं ते जे चाललेलं होतं त्याला एकाला धरून होता, ते वरनं कोसळला आणि तोच दरीत गेला, खाली पडला. जवळजवळ महिनाभर तो बेड रिडन होता आपल्या आत्ताच्या भाषेत. मग बादशानं त्याला स्वतःचा जेगा दिला, म्हणजे तुरा दिला की काय किती पराक्रम केला. तर हा विशाळगडचा किल्ला औरंगजेबानं जिंकून घ्यायचा प्रयत्न केला. जून महिना उजाडला आणि आपल्याला माहीत आहे की जून महिन्यातला मे जूनचा जो पाऊस आहे हा वळीव पाऊस सुरू होता. 6 जून नंतर मिरग लागताय आणि धुमाकूळ करतोय पाऊस सह्याद्रीतला. मराठ्यांची योजनाच अशी होती, ताराबाई साहेबांची योजनाच अशी होती. त्याचं पत्र आहे ताराबाई साहेबांचं, त्यांनी प्रतापराव मोरे या आपल्या सरदाराला लिहिलेलं पत्र आहे. त्या प्रतापराव म्हणजे पाचशा विशाळगडाला बिलगलाय असं म्हटलं त्यांनी. आणि त्यावेळेला महाराणी ताराबाई साहेब प्रतापगडावर होत्या. प्रतापगडावर राहून ते युद्ध किती लांब आहे बघा अंतर, तसं एक प्रकारे. आणि त्या युद्ध संचलन करणार ते पत्र उपलब्ध आहे प्रतापराव मोरले लिहिलं, की ते सांगतात की असं कुबल राहू नये, बादशाला तुम्ही चैन पडून देऊ नका, कायम त्याचं रसद कबीला बाण मारून त्याला हैराण करा बाहेरून. 6 महिने विशाळगडचा किल्ला लढला, 6 महिने. मराठ्यांच्या किल्ल्यावर काय खूप चांगल्या तोफा होत्या असं नाही आहे. मराठ्यांच्या किल्ल्यावर मॉरल खूप चांगलं होतं आणि जी साधन सामुग्री आहे ती साधन सामुग्री योग्य पद्धतीनं मराठी वापरत होते. जसं सातारच्या किल्ल्यावर त्यांनी आपल्या अग्निबाणांचा वापर केला आणि तो किल्ला झुंजवत ठेवला, तसं विशाळगडाच्या किल्ल्यावर, विशाळगडावर सगळ्यात चांगलं साधन सामुग्री कुठली होती? दगड, पत्थर. पत्थरांचा उपयोग त्यांनी केला आणि तो किल्ला झुंजवत ठेवला. बरोबर 6 जूनला, 5-6 जूनला मराठ्यांनी विशाळगडचा किल्ला औरंगजेबाला दिला. जिंकून नाही घेता आला, दिला. दिला म्हणजे किती रक्कम घेतली तर त्यावेळीची 2 लक्ष रुपये. ही कमी रक्कम नाही आहे. 2 लक्ष रुपये दिले आणि विशाळगडाचा किल्ला औरंगजेबानं स्वतःच्या ताब्यात घेतला.
औरंगजेब गेला, लगेच जाऊन आपल्याला माहीत आहे तिथं ते मलिक रेहानचं जे दर्गा आहे तिथं तो नमाज वगैरे पडला, खाली आला आणि त्यानं लगेच कुचीची परत सैन्याला सांगितलं की आता चला, आपल्याला आता या सह्याद्रीच्या मुख्य ह्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. 6 जून पासून विशाळगडपासून पन्हाळगडावर यायला विचार करा की तुम्ही किती दिवस लागतील. औरंगजेबाचं एक 1.5 लाखाचं सैन्य आहे असं सर, तब्बल पन्हाळगडाच्या पायथ्यापर्यंत ईस तोपर्यंत त्यांना 34 दिवस लागले. आता 34 दिवस हे काय करत होते? कारण आणि 34 दिवस हा जून महिन्यातला प्रवास आहे, विशाळगड ते पन्हाळगड. आणि तो प्रवास हा खरं तर मराठ्यांच्या युद्धनीतीचा सर्वोच्च विजय कुठं असेल तर तो औरंगजेबाचा तो प्रवास आहे. आपलं एकही माणूस जाया न करता, एकही माणूस न मारता तब्बल लाखाचं सैन्य नुसत्या इथल्या सह्याद्रीतल्या ओढ्यानी पावसानं वाहून नेलंय. औरंगजेबानं सुरुवात 6 जूनला केली आणि नेमकं त्याला सह्याद्रीचा मुसळधार पाऊस सुरू झाला. औरंगजेब म्हणजे त्याचा तंबू तुम्हाला माहित आहे की कसा होता. गुलालबार नावाचा त्याला गुलालबार म्हणायचे, लाल रंगाचा तंबू असायचा, त्याच्या कनाती सुद्धा लाल असायच्या, प्रचंड मोठा तंबू. हे तुम्ही आता कुठल्या सिनेमात सुद्धा आपण सांगू शकत नाही, पण तुम्ही ते जोधा अकबर सिनेमा बघितला असेल आणि अकबराचा तो तंबू दाखवलाय बघा पहिल्यांदा, तर त्याचा तो तर तो लहान आहे त्याच्यामध्ये, त्याचा एक भाग झाला, एवढा मोठा तो तंबू औरंगजेबाचा होता. आणि त्याचे 2 सेट असायचे. एक पहिला मुक्कामावर जाण्याचा सेट, म्हणजे औरंगजेबाची इथं तळ पडलाय तर इथून मुक्काम ठरलेला असायचा, किती साकळ्या, किती जरब, किती म्हणजे थोडक्यात किती मैल जायचं आहे आणि कुठं मुक्काम करायचं त्याचं ते जाऊन ठरवायचे. आणि मग तिथं दुसरा तंबू उभा करायचा औरंगजेबाचा आणि मग औरंगजेब तिथं पोचायचा. हे असं सगळं त्याचं सुद्धा मिलिटरी ॲडमिनिस्ट्रेशन खूप चांगलं होतं. मुघलांचं जे मिलिटरी ॲडमिनिस्ट्रेशन आहे तो खूप चांगलं होतं. औरंगजेब सुद्धा जगविख्यात सेनापती आहे, ते सुद्धा चांगलं होतं. तर ते तंबू त्याचा पुढं जायचा, पण या पावसामध्ये औरंगजेबाला गळक्या तंबूत राहावं लागलंय. खरं तर ही नामुष्की आहे आणि ही नामुष्की काय, औरंगजेब स्वतः तक्रार करतोय, बातमीपत्रामधल्या नोंदी आहेत की माझा तंबू गळा लागलेला आहे, पाणी पडतंय माझ्या बेडवर थोडक्यात, आणि ते तुम्ही थांबवा. म्हणजे तंबू घालणाऱ्या माणसानं समोर आणल्यानंतर त्यानं सांगितलं की काय करायचं हुजूर, पावसामुळं आपल्या तंबूचे ज्या कापड आहे ते खराब झालंय, कुजलंय आणि ज्या वेळा ते ताणवतोय, ताणवा लागतो ना तंबू, मग ताण येतोय, मग ते पाणी आत येत नाही, एका बाजूला जात, त्यामध्ये फाटा लागले. एवढंच काय तर औरंगजेबालाच व्यवस्थित जेवायला सुद्धा मिळालं नाही त्या सगळ्या प्रवासात, कारण मुसळधार पाऊस एवढा होता, ओलं सरपत नव्हतं, कारण त्यावेळेला काय गॅस आणि हे ते नव्हतं. तर त्याच्यामध्ये त्याला औरंगजेबच नाही, सगळ्यांचंच हाल झालं त्याच्यात. त्याच्यामध्ये शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज सुद्धा त्या स्वारीत होते त्यावेळेला. त्यांच्या बखरीमध्ये नोंद आहे की त्यांना सुद्धा खायला प्यायला मिळत नव्हतं. तर जो जोत्याजी केसरकर त्यांच्याबरोबर होते, जे सुप्रसिद्ध आहेत, पुणा गावात समाधी आहे बघा, तर त्याच्यामध्ये असं म्हटलंय त्या शाहू महाराजांच्या बखरीमध्ये की त्यांनी काकडा जो असतो, म्हणजे जे आपला काकडा असतो जे उजेडासाठी वापरलेला, त्या काकड्यावर भात शिजवून त्यांना खायला घातलं, असं त्या बखरीतली नोंद आहे. म्हणजे शाहू महाराजांना सुद्धा मोगलांचं उपासमार झाली प्रचंड, त्यांचे हत्ती, उंट, घोडदळ आणि सामान वाहून नेणारी सगळी जनावरं त्या पावसामध्ये आणि चिखलामध्ये रुतून किंवा पूर यायचा अचानक मुसळधार पावसानं, ते वाहून गेले. मोगल इतिहासकार खाफी खान त्यावेळेला हजर होता, ईश्वरदास नागर होता, हे साकी मुस्तीद खान तर औरंगजेबाबरोबरच असायचा. यांनी ही सगळी वर्णनं त्यांच्या त्यांच्या तत्कालीन ग्रंथामध्ये लिहून ठेवलेत आणि त्यामध्ये त्यांनी मराठ्यांच्या ऐवजी सह्याद्रीतल्या ओढ्यांना आणि नद्यांना शिव्या दिली. हे नालायक ओढा, नीच ओढा, म्हणजे आपल्या नद्यांना, आपल्या नद्या लहान होत्या पण तशा शिव्या देऊन ठेवलेत त्यांनी. आणि ही जे काय प्रवास झाला औरंगजेबाचा, त्याच्यानंतर मात्र औरंगजेब हा बंधारियाच्या आणि सह्याद्रीच्या नादाला लागला नाही. तो बाहेरचे बाहेरचेच किल्ले जे देशावरचे जवळचे आहेत त्यालाच त्याने वेढा घातला. प्रतापगडाच्या दिशेने तो गेला नाही, रांगण्याच्या दिशेने तो गेला नाही. त्याने एवढं हाय खाल्ली. आणि ही लढाई म्हणजे हे जे काय सगळा प्रवास आहे, सगळा औरंगजेबाचा प्रवास हा मराठ्यांच्या मनामध्ये इतका रुतून बसलेला होता की 1736 एक पत्र आहे, ते पत्र पहिल्या बाजीराव साहेबांनी शाहू महाराजांना लिहिलं. शाहू महाराज म्हणजे शंभूराजांचे पुत्र, जे सातारची कमांड त्यांच्याकडे होती, ज्यांनी मराठ्यांच्या स्वराज्याचं साम्राज्यामध्ये रूपांतर केलं, ते शाहू महाराज यांना पहिल्या बाजीरावांनी लिहिलेलं एक पत्र आहे. ते पुरंदरे दप्तरमध्ये छापलेलं आहे.
पहिला बाजीराव त्यावेळेला जंजिऱ्याच्या स्वारीवर होता, 1736, 32, 36च्या दरम्यानचा आहे ते. आणि त्याच्यामध्ये त्यानं असं लिहिलंय, म्हणजे बाजीराव सुद्धा हा जे चांगले जनरल्स होऊन गेले मराठ्यांचे त्याच्यामधला एक जनरल्स आहे, हे जो युद्ध सेनापती जे चांगले होऊन गेले त्याच्यातला आहे. तर तो लिहितोय की विशाळगडी पातशाची जैसी हगवण झाली तैसी आमची होईल, रसद पाठवली नाही तर. म्हणजे आता ते जंजिऱ्याचं प्रकरण सोडून द्या, पण 1701 मधली घडलेली घटना ही 1736 मध्ये त्या सेनापतीच्या, मराठ्यांच्या सेनापतीच्या लक्षात आहे. म्हणजे ते काय झालं असेल, काय हाहाकार मुघलांच्यात माजला असेल हे बघा तुम्ही. म्हणजे एखादा कागदातली एखादी ओळ इतिहासातली आपल्याला त्याची दाहकता समजावून सांगते. तर ते पाचशाची हगवण झाली, असा पराक्रम मराठ्यांनी त्यावेळेला केला होता. आणि याचं युद्ध नेते ही जी रणनीती आहे ही ठरवली कोणी? ही रणनीती काय त्यावेळेला शिवाजी महाराज नव्हते, शंभूराजे नव्हते, राजाराम महाराज नव्हते. कारण त्यावेळेला जी पत्र उपलब्ध आहेत ती महाराणी ताराबाई साहेबांची पत्र आहेत. त्यांनी आपल्या मुलाच्या नावाने लिहिलेली पत्र आहेत, पण ती सगळी काय मुलगा 5 वर्षाचा आहे, तर ती ठरवली महाराणी ताराबाई साहेबांनी. एकाच युद्धाचं एकाच प्रवासामध्ये औरंगजेब सारख्या बादशाची इतकी मोठी हानी, त्या एका 1.5 लाखाच्या सैन्यामधलं जवळजवळ सगळं सैन्य त्याचं सह्याद्रीमध्ये वाहून घालवणं, चिखलात रुतवून मारणं, असं उदाहरण.